आणि मला असं वाटतं हे सिलेबसच्या आपण पलीकडे जाऊन करू ना, काय होतं जेव्हा तुम्ही सिलेबसच्या पलीकडे जाऊन करताना तेव्हा त्या शिक्षकाची नोंद मेंदूत नाही आत्म्यावर ठसा उमटतो. तुम्ही म्हणाल हे शब्दच्छल आहेत का मेंदूत नाही आत्म्यावर? शब्दच्छल नाही. बघा कसं असतं, तुम्ही दिवसभरात शंभर लोकांना भेटलात, समजा शंभर लोकांना भेटलात, तुमच्या डोळ्यांना शंभर लोक पाहिले, तुमच्या मनावरती शंभर लोक आहेत, मेंदूत पण शंभर लोक आहेत. रात्री झोपताना एखाद्याच कोणत्या तरी प्रभाव टाकणाऱ्या व्यक्तीचा चेहरा आठवतो की कदाचित ज्यानं तुम्हाला मदत केली असेल, जो तुमच्याशी चांगला वागला असेल. मग मला सांगा, मेंदून तर सगळ्या प्रक्रिया नोंदवल्या, दृष्टीने तर शंभर जणांना पाहिलं, मेंदूत पण नोंदलं गेलं, मग एकच व्यक्ती का आठवते? कारण त्या व्यक्तीनं त्याच्याही पलीकडे जाऊन आमच्या आत्म्यावर ठसा उमटवलेला असतो. आणि तो आत्म्याचा ठसा आहे ना, तो कधी पुसला जात नाही. याचं मी स्वतः जिवंत उदाहरण सांगतो. मला पाचवीला बरं का दोन महिन्यासाठी एक एल वाय माने नावाचे शिक्षक शिकवायला आले होते. नंतर त्यांची बदली झाली, काय झाली मला काही माहित नाही. आणि त्याच्यानंतर मी त्यांना विसरून पण गेलो. पाचवी आपण बदली झाली, कुठे गेले काहीच माहित नाही, काहीच नाही. मध्ये त्यांचं नावही लक्षात नाही, काही नाही. ही ही गोष्ट कितीची, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद सालची, जेव्हा मी पाचवीला होतो. मध्ये बरीच वर्ष, अठ्ठावीस वर्ष निघून गेली. आणि व्याख्यानाच्या निमित्तानं त्या महाराष्ट्राच्या सीमेवर उमरगा म्हणून आहे, उमरगा, त्याच्यानंतर आपला महाराष्ट्राची बाउंड्री संपते, त्या उमरग्याला मी व्याख्यानाला गेलो होतो. व्याख्यान झालं, व्याख्यानानंतर माझे गुड मॉर्निंग आणि जय शिवराय पुस्तकं होती, ती काही जणांनी घेतली. मी त्या दिवशी थांबलो. दुसऱ्या दिवशी ना मी आमच्या नातेवाईकांकडे, साडूंकडे थांबलो होतो. दुसऱ्या दिवशी मला एक फोन आला. बरं, तिथे माझं बॅनरवर नाव काय लावलं होतं? Prashant Deshmukh रायगड, एवढंच. म्हणजे गाव कोणतं काय काही नव्हतं, बॅनरवर रायगड. दुसऱ्या दिवशी फोन आला, तिथल्या एका माणसानं माझं पुस्तक घेतलं होतं आणि त्यात माझा पूर्ण पत्ता होता. त्या माणसानं मला फोन केला आणि मला ते म्हणाले, तुम्ही चौकचे असं तुमच्या पत्त्यात आहे. म्हटलं हा का? तर म्हणे मी चौकच्या सरनोबत नेताजी पालकर विद्या मंदिरात काही वर्ष शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. म्हटलं कुठल्या वर्षी होतात? म्हणे साधारण अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद एक वर्ष मी होतो. म्हटलं नाव काय तुमचं? तर मला म्हणाले एल वाय माने. बघा, तोपर्यंत मला अजिबातच काही आठवण नाही बरं का, पण ते एल वाय माने ऐकल्यानंतर कुठेतरी अठ्ठावीस वर्षापूर्वीचा आत्म्यावरचा उमटलेला ठसा त्यावेळेस जागृत झाला. आणि मी एका क्षणात त्यांना म्हटलं, सर तुम्ही सफारी घालायचे का हो? तर ते हसले आणि मला म्हणाले, माझं ना तेव्हा नुकतंच नवीन लग्न झालं होतं, त्यामुळे लग्नात जी सफारी शिवली होती ती मी वर्षभर वापरली, आता नाही सफारी घालत. आणि जेव्हा त्यांना प्रत्यक्ष भेटलो तेव्हा जो चेहरा डोळ्यासमोर होता तोच चेहरा. मला म्हणाले, आमच्या शाळेत याल? मी म्हटलं, सर आहो जाऊ नका करू, हक्कानं सांगा. बारा जानेवारी होता दुसरा दिवस, जिजाऊंची जयंती आणि स्वामी विवेकानंदांची जयंती. शाळेत गेलो, अर्धा तास मुलांशी बोललो. बाकीचे शिक्षक होते ते आदल्या दिवशी व्याख्यानाला होते. त्यांना इतका आनंद की व्याख्यानाचे प्रमुख पाहुणे अचानक आपल्या शाळेत आले आणि आपल्या एल वाय माने सरांचे ते विद्यार्थी आहेत, हे तर त्यांना अजूनच भारी. व्याख्यान झालं, सगळं झालं. एल वाय माने सर म्हटले, माझ्या बरोबर एक फोटो सगळ्यांबरोबर काढू. ते म्हणाले सगळ्यांबरोबर काढू. मी सगळ्यांबरोबर काढला. नंतर म्हटलं, सर तुमच्या बरोबरचा एक फोटो माझ्या खांद्यावर हात ठेवून, तुम्ही खांद्यावर हात ठेवलाय तो एक फोटो आपण घ्यायचा. मी त्या पायरीच्या खाली उभा राहिलो. बाकी सगळे शिक्षक मागे होते, सगळे विद्यार्थी पाहत होते. फोटोग्राफरना अर्ध्या मिनिटात फोटो टिपला, पण तो जो क्षण आहे ना तो माझ्या हृदयात असा कोरला गेलाय. ती सगळी शिक्षक मंडळी गाडीपर्यंत सोडायला आली आणि त्या एल वाय माने सरांनी मला टाटा करत होते सगळेजण. मी गाडीत बसायच्या अगोदर सरांना वाकून नमस्कार केला. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवत शेवटचं एकच वाक्य ते बोलले, हाच माझा बँक बॅलन्स आहे, हाच माझा बँक बॅलन्स आहे. मी गाडीत बसलो, टाटा केला, निघालो आणि मी कितीतरी वेळ विचार करत होतो, बँक बॅलन्स ठीक आहे, आता तो काळ राहिला नाही, पण मला असं वाटतं त्या काळातले शिक्षक फक्त विद्यार्थीच आपला बँक बॅलन्स समजायचे. आता काळ बदललाय, आपण थोडं थोडं सोपं करू, आपले बँक बॅलन्स दोन ठेवू, एक आपल्या खऱ्या बँकेतला पण आणि हा सुद्धा. मी तुम्हाला एकदम आदर्शवादी त्याग करा असं नाही म्हणणार की बँक बॅलन्सच नको, फक्त विद्यार्थीच बँक बॅलन्स असं पण नाही, तो असेल, पण त्याच्याशी या बँक बॅलन्सने स्पर्धा केली पाहिजे. कुठला पुढे जातोय अशी स्पर्धा आम्हाला सुरू जर करता आली तर किती किती मजा येईल मला सांगा. मी ना फार अपेक्षा नाही केल्या, एक पाच सहा छोट्या छोट्या गोष्टी घेऊन आलोय की शिक्षक कसा असावा माझ्या मनातला.